पालघर जिल्ह्यातील पश्चिम किनारपट्टीवर पहाटेपासूनच पावसाची दमदार हजेरी लागली आहे. पहिल्याच पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली असून उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना मात्र आता या पावसामुळे दिलासा देखील मिळाला आहे. खरं म्हणजे मध्यरात्रीपासूनच जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी लागली होती. पालघर जिल्ह्याच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊसही सुरू झाला आहे. कासा, उर्से, चिंचणी, वाणगाव, डहाणू या परिसरात पावसाने मात्र चांगलीच हजेरी लावली. त्यामुळे कुठेतरी आता शेतकऱ्यांना देखील शेतीच्या कामाकरिता दिलासा मिळाला आहे.